नमस्कार, आपण पाहत आहे सोलापूर चोवीस तास न्यूज.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न महामानव, प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जय सोलापूर दमाणीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अजय भैया गायकवाड यांची आली, तर अध्यक्ष निलेश सावंत, उपाध्यक्ष भीमा सगलेलो, सचिव स्वप्नील कांबळे, खजिनदार आकाश साबळे, सेक्रेटरी अभिषेक होसमनी, कार्याध्यक्ष दत्ता एनटीआर, तसेच बनसोडे श्याम निकम, सल्लागार धनराज भैया चव्हाण, युवक शके अनिल गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख प्रकाश काळे, मार्गदर्शक हिरामणी रोकडे, तसे दीपक आव्हाड, नागनाथ क्षीरसागर आदीसह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव मंडळाचे
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भीम स्वराज्य बहुउद्देशीय सामाजिक संस्था एजे मित्र परिवार यांच्या वतीने सालाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित एजे मित्र परिवारचे आधारस्तंभ दीपक मामा गायकवाड, मार्गदर्शक अनिल भैया गायकवाड, संस्थापक अजय भैया गायकवाड, मार्गदर्शक सुदर्शन भैया भालेराव, उत्सव अध्यक्ष निलेश सावंत, माजी उत्सव अध्यक्ष स्वप्नील साबळे, श्याम निकम, भीमा सागलेलो, दत्ता बनसोडे, अजय साबळे, राकेश कदम, विशाल भालेराव, गणेश बनसोडे, गणेश खरात आदी उपस्थित होते.
कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा.